स्नेहा, तुला माहिती आहे का ग, राधा मावशीचा मुलगा?
हं? हां सुहास.
हो, सरकारी नोकरीला लागला अगं तो.
अगं बाई, चांगलं झालं की.
हो, चांगलं झालं, पण मला वाईट वाटतंय ग.
कशाचं ग?
अगं दोन महिन्यापूर्वी त्याने मला प्रपोज केला होता, मी त्याच्या तोंडावर नकार दिला.
खूप मोठी चूक केलीस तू पूजा. किती चांगला मुलगा आहे अगं तो.
मला नव्हतं माहिती ग तो मनाने खरंच चांगला आहे, पण बघ ना आज त्याला रोज नवीन स्थळ येतं बघायला.
बघितलास पूजा नियतीचा खेळ. आधी तू त्याला रिजेक्ट केलंस आणि आता त्याला कोणीच रिजेक्ट करत नाही. उलट त्यालाच नकार द्यायला चान्स आहे आता.
हो ना.
म्हणूनच म्हणते, don't जज a book by its cover. पुस्तकाचं कवर बघून कधीच त्याचा आत काय असेल याचा अंदाज नाही लावायचा. जाऊ दे आता.
अगं मला आवडायचा तो, पण तेव्हा मला हो म्हणूशीच नाही वाटलं अगं.
अगं पण अजून कुठे वेळ गेली आहे? तू जाऊन बोल ना त्याच्याशी, तो नाही नाही म्हणणार तुला.
अगं कोणत्या तोंडाने जाऊ त्याच्याकडे, त्याला कसं वाटेल सांग बरं. जेव्हा माझ्याकडं नोकरी नव्हती, काही नव्हतं, तेव्हा मला नकार दिला. आता मी सरकारी नोकरीला लागलो तर लगेच माझ्याजवळ आली.
बरोबर आहे तुझं, पण तू त्याला लालची नको वाटायला.
हो, पण जाऊ दे, कशाला त्याच्या आयुष्यात मी अडथळा घालू.
हो, तू पण आता हळहळ नको करू. हां, त्याला करू दे त्याच्या पद्धतीने लग्न.
जाऊ दे, तुला नाही कळायचं. चल, गावात काम येतीस ना?
हो चल.
अभिनंदन बाबा.
धन्यवाद धन्यवाद. काय शेवटी आईवडिलांची कृपा.
अरे तुझी पण मेहनत आहे. अरे तू आठ आठ दिवस गायब असायचा, नंतरून कळलं रे तू घरात बसून अभ्यास करायचा.
ते तर आहेच. आता कॉलेज संपवून दोन वर्ष झाले, नोकरी नाही काय नाही, मला अभ्यास करणं भागच होतं ना.
खरे बाबा तुझं. तू आता वन विभागात कामाला लागला, पगार पाणी चांगला असेल रे तुला.
हा बरा आहे, म्हणजे माझ्या आर्थिक परिस्थिती सुधरू शकतो आणि घर व्यवस्थित चालू शकतो एवढा आहे.
अभिमान वाटतो तुझा मला. वाईट परिस्थितीतून तू मार्ग काढलास,
काय करणार मग, वय निघून चाललं होतं, लोक नावं ठेवत होते. मला कुठल्याही परिस्थितीत आहे ना नोकरी करायचीच होती.
योग्य वेळी योग्य निर्णय घेतला, हे महत्वाचं आहे.
बरोबर आहे. बरं चल, मी गावात चाललोय, देवाला पेढे कबूल केलते. येतो का मग?
हा चल, तसं होतं मला काम, पण जाऊ दे, चल.
हा,
सुहास, अभिनंदन.
<laughs> Thank you
अभिनंदन सुहास.
thank you. <laughs> Peda घ्या ना.
मग कसं चालू आहे कॉलेज?
माझं तर मस्त चाललंय बाबा. आता ह्या मॅडमचं माहित नाही.
पूजा, काय झालं? काही प्रॉब्लेम आहे का?
नाही नाही, माझं पण मस्त चालू आहे. फक्त विसरू नको आम्हाला बाहेर गेल्यावर.
अगं तुला कसं विसरेल मी, तू तर माझी प्रेरणा आहे.
म्हणजे?
म्हणजे मी तुला प्रपोज केलं आणि तू नकार दिलास, तेव्हाच मी ठरवलं का मी खूप अभ्यास करणार आणि ही जागा मिळवणार.
हो.
त्यामुळं आपल्या माणसाने केलेले वार घाव नसून शिक्षा असतात. पेढा खा ना तू.
आज पहिल्यांदा गोड पदार्थ कडू लागतोय.
अगं पूजा, मी विसरून पण गेलो सगळं. हे बघ, प्रत्येकाची आवड निवड असती, ज्याचा त्याचा प्रश्न असतो ना. काय एवढं मनाला लावून घेते तू?
तुला एक सांगू का सुहास, तू खरंच खूप चांगला मुलगा आहे, मला तू खूप आवडतो. पण तेव्हा काय झालं काय माहिती, मी तुला नकार दिला. पण आज तुला मुलींचे स्थळ येतात ना, मला खूप जेलसी फील होते. का होते काय माहीत.
बरं जाऊ दे ना, झालं ते झालं.
पण खरंच सुहास, सॉरी.
It's okay. बरं एक बोलायचं होतं मला.
बोल ना.
तुला जर आता मी प्रपोज केला, तू आता पण नकार देशील मला?
तू जर मला लालची समजणार असशील तर हो.
आणि प्रेमळ जर समाधान असेल तर?
हो का?
बरं ठीक आहे, मी पटक्यान जातो आणि देवाला पेढा ठेवून येतो.
आम्ही दोघी पण येऊ का?
तुम्ही कशाला?
मी पण देवाला प्रार्थना करते आपल्या दोघांचं लग्न लवकर हो म्हणून.
ठीक आहे, <coughs> चला.
चला.
चला.